हॅलो, नमस्कार, मी प्रीती, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत pedicure चा व्हिडिओ शेअर करणार आहे की अगदी पार्लरमध्ये केलं जाणारं professional pedicure तुम्ही घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं आहे. बरेचसे जे साहित्य आहे ते आपल्या घरातलंच असणार आहे आणि खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता विंटर सीझन नुकताच गेलेला आहे आणि आता समर सीझन सुरू झालेला आहे, तर पायांवरती ना खूप जास्त असं टॅनिंग होतं, आपल्याला काळपटपणा आलेला असतो पायाला. त्याचबरोबर खूप पाय जर असे घाणेरडे झालेले असतील ना तर ते टॅन रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा pedicure चा खूप जास्त फायदा होतो. तर मग pedicure कसं करायचं आहे तर त्याचा व्हिडिओ आपण आता स्टार्ट करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडलं तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया.
तर इथे आता आपण pedicure करायला सुरुवात केलेली आहे आणि pedicure ची सर्वात पहिली स्टेप असते ती म्हणजे की आपले नेल्स क्लीन करणं. तर नेल पेंट वगैरे जर तुम्ही नखांवरती लावलेली असेल तर ती सर्वात आधी आपल्याला रिमूव्ह करायची आहे. इथे मी नेल पेंट रिमूव्हर घेतलेला आहे कॉटनवरती आणि त्याच्याने माझे नेल पेंट सगळी रिमूव्ह केली. त्यानंतर आपल्याला नेल्स कट करायचे आहेत. नेल्स जर तुमचे वाढलेले असतील, कोणाकोणाला नखं वाढलेली आवडतात, कोणाला छोटी आवडतात, तर तुमच्या रिक्वायरमेंटनुसार नखं कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण पाय जे आहेत आपले ते दोघंही पाय आपण डीप करून ठेवणार आहोत पाण्यामध्ये. तर त्यासाठी अशा प्रकारचा टब असेल तर टब घ्या, जेणेकरून थोडे पाय आपले म्हणजे आपले जे तळपाय आहेत ते पूर्ण पाण्यामध्ये डीप झाले पाहिजे. तर त्यासाठी इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम म्हणजे की अगदी गरम नाही, चटके लागतील इतकं नाही घ्यायचे, थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आपल्याला टपामध्ये. त्यानंतर त्यामध्ये मी शॅम्पू ॲड केलेला आहे. शॅम्पू तुम्ही कुठलाही ॲड जो वापरत असाल तो घ्यायचा आहे. त्यानंतर बेकिंग सोडा टाकलेला आहे थोडासा आणि अर्ध निंबू कट करून मी यामध्ये पूर्ण टाकलेला आहे. छान हातांनी असा फोम तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही पार्लरमध्ये जाता तर बऱ्याच पार्लरमध्ये HP म्हणजे हायड्रोजन पेरॉक्साईड जे असतं ते याच्यामध्ये टाकतात. तर त्याचं फंक्शन काय असतं की पायावरची जे काही डर्ट आहे, काळपटपणा आहे तो रिमूव्ह करण्याचा. आणि आपण घरी करतोय तर आपण घरी निंबू आणि बेकिंग सोडा ॲड केलेला आहे पाण्यामध्ये, जेणेकरून आपल्या नखांवरती जी घाण आहे, पायावरती जी घाण आहे किंवा काळपटपणा आलेला आहे ते रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला मदत होईल. आता मी काय केलं, जे निंबू घेतलेलं होतं ना तर तेच निंबू मी इथे नखांवरती छान रब करून घेतलेले, म्हणजे घासून घेतलेले आहे. त्याच्यामुळे काय होतं की नखांवरती नेल पेंट रिमूव्ह केल्यानंतर जो काही पिवळेपणा दिसतो तो कमी होतो आणि नेल्स आपले थोडे शाईन करतात, त्याच्यामुळे मी ते रब केलं. त्यानंतर मग माझ्याकडे जो स्क्रब आहे त्या स्क्रब थोडासा सगळ्या नखांवरती मी अप्लाय केलेला आहे. क्रीम बेस स्क्रब आहे तर त्याच्यामुळे आपले नखं जे आहेत ना ती थोडीशी मॉइश्चराईज होतील. आता पाण्यामध्ये मी दोघंही पाय माझे असे डीप करून ठेवलेले आहे.
आणि वरती पायाला सुद्धा म्हणजे गुडघ्यांपर्यंत आपल्याला करायचं आहे, तर पायांना ओलं करून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपण pedicure च्या पुढच्या स्टेप करणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला इथे जे स्क्रॅपर येतं, आता याला एक्झॅक्टली काय म्हणतात पण मी तर स्क्रॅपर म्हणजे 2 in 1 असतं, तर ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर नसेल तर असा एक प्युमिक स्टोन म्हणजे दगड आपल्या प्रत्येकाच्या घरात असतो, घासणी ज्याला आपण म्हणतो, हातपाय घासण्यासाठी जो यूज करतो तो दगड घ्यायचा आहे तुम्हाला. तर इथे थंडीमुळे आता सध्या विंटर सीझन आहे, तर त्याच्यामुळे ना माझे पाय खूप जास्त घाण होतात, मला खूप जास्त त्रास होतो हिलचा वगैरे. तर अधूनमधून अशा प्रकारे मी पाय डीप करून ठेवते आणि पाय स्वच्छ करत असते. आणि तुम्ही बघू शकता माझ्या एका पायांवरती खूप जास्त टॅनिंग झालेलं आहे. खरं तर ते खूप वर्षापासून आहे, तो काळपटपणा निघत नाही, पण अशा पद्धतीने थोडं थोडं केलं ना, आणि तुम्ही आता व्हिडिओच्या सुरुवातीला बघा आणि जेव्हा pedicure पूर्ण होणार तेव्हा माझे पाय बघा, तर खूप जास्त फरक जाणवतो. एकाच जेव्हा तुम्ही पहिल्यांदाच करणार ना तेव्हाच तुम्हाला त्याचा इफेक्ट लगेच जाणवेल. पाय आतून आणि म्हणजे खालच्या साईडने आणि वरतून सुद्धा छान घासून झाल्यानंतर मी इथे एक टूथब्रश घेतलेला आहे. जे आपण नखांवरती स्क्रब लावलेलं होतं ते टूथब्रशने छान घासून घ्यायचं आहे, रब करायचं आहे, म्हणजे जे काही डेड स्किन असेल ती वरच्यावरती रिमूव्ह होऊन जाईल. याच्यामुळे काय होतं ना, एक तर एक्सफोलिएट होतं, म्हणजे की आपण जसं चेहऱ्यावरती स्क्रब करतो डेड स्किन्स काढण्यासाठी, तसंच नखांवरती सुद्धा खूप घाण जमा झालेली असते. त्याचमुळे आपले नखं बघा नेहमी असे पिवळे पडलेले असतात किंवा रफ वाटतात, स्मूथ वाटत नाही. आता नखांवरती तर झालेलं आहे, पण दोन बोटांमधलं जे अंतर असतं ना तिथे सुद्धा आपल्याला टूथब्रशने घासून घ्यायचं आहे, कारण तिथे सुद्धा घाण जमा झालेली असते. तर यानंतर आपल्या नखांना तर आपण एक्सफोलिएट केलेलं आहे, तसंच आपल्या पायांना सुद्धा आपल्याला करायचं आहे. तर तुमच्याकडे जो कुठलाही स्क्रब असेल ना तो घ्यायचा आणि आपल्या पायांवरती अशा प्रकारे स्क्रब करायचा आहे आपल्याला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडंसं कॉफी पावडर घ्या आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाका किंवा मग टोमॅटो घ्या, त्यावरती थोडीशी साखर टाका आणि त्याच्याने तुम्ही स्क्रब करू शकता. म्हणजे होममेड स्क्रब तुम्ही तयार करायचा आहे. तर इथे स्क्रब पूर्ण पायांना वरतून खालपर्यंत व्यवस्थित स्क्रब करायचं, म्हणजे वरच्या वरती जी घाण आपल्याला सगळी काढून टाकायची. नखांना पण करायचं आहे, खालच्या पायाला सुद्धा करायचं आहे. 5 मिनटं तरी आपल्याला करायचं आहे. छान मसाज करून घ्यायचं आहे पायांना. pedicure करणं म्हणजे फक्त तळपायांना करणं असं होत नाही, तर गुडघ्यापासून प्रॉपर खालपर्यंत मसाज केला जातो. त्यानंतर जे पाणी आहे टपामध्ये त्याने स्वच्छ मी पाय इथे धुवून घेतलेले आहे, म्हणजे जे काही स्क्रब वगैरे आहे ना ते मी रिमूव्ह केलेले आहे. त्यानंतर मग आता आपण नेल्सला थोडंसं छान स्वच्छ करून घेणार आहोत. तर काय करायचं, तर असे जे टूल्स येतं मॅनिक्युअर आणि pedicure साठी, तुम्ही कुठल्याही स्टोअरमध्ये गेलात जिथे ब्युटी प्रोडक्ट मिळतात तर तेथे तुम्हाला इझिली हे अवेलेबल होईल. ते पूर्ण किट येतं. तर हे जे आहे ना हे क्युटिकल रिमूव्ह करायचं टूल आहे. तर याला ना समोरून असे दोन टोकं असतात, ज्याच्यामुळे आपण नखांवरती जी काही एक्स्ट्रा स्किन आलेली असते, म्हणजे डेड स्किन जी असते ना, ती रिमूव्ह करायचं असतं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल की कशी निघते, मी तुम्हाला दाखवतसुद्धा आहे. फक्त थोडंसं हळूवारपणे करायचं जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर, आणि लागत वगैरे नाही, म्हणजे अजिबात असं घाबरण्याची गोष्ट नाही आहे, कारण त्याच्याने स्किन कट होते, तर म्हणून हळूवारपणे करायचं आहे. आणि इथे पूर्ण नखांवरची मी स्किन काढून घेणार आहे. व्हिडिओ थोडासा फॉरवर्ड केलेला आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये जर दिसेल कुठे की मी फास्ट करते तर असं नाही आहे. तर आता त्यानंतर क्युटिकल कट केल्यानंतर मी इथे अशा प्रकारचं आणखी एक टूल येतं, मला याचं काही नाव आता आठवत नाही आहे. तर चपटा भाग जो असतो ना, त्या चपट्या भागाने नखांवरती असं उलट्या साईडने घासून घ्यायचं, म्हणजे पुश करायचं. आणि तुम्ही बघू शकता की माझ्या नखावरती किती डर्ट आहे, म्हणजे जे काही डेड स्किन आहे ना ती मी इथे रिमूव्ह करत आहे. अशा प्रकारे प्रत्येक नखावरती तुम्हाला करायचं आहे. आणि खरंच सांगते, आपले नखं जे असतात ना, तुम्ही नोटीस केलेलं नसेल, नखांवरती आपल्याला दिसतात स्वच्छ, पण नखावरती सुद्धा डेड स्किन जमा झालेली असते. ती रिमूव्ह केल्यानंतर त्याच टूलच्या दुसऱ्या बाजूला असं शार्प एक टोक असतं, तर त्या टोकाने आपल्या नखांमध्ये जे काही घाण वगैरे असते, साईडला कट केल्यानंतर बऱ्याच वेळेला बघा नखांच्या दोघी साईडने काळपटपणा दिसतो, तिथे डर्ट असते, तर ती आपल्याला रिमूव्ह करायची आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर नखातली पूर्ण घाण आपल्याला काढून घ्यायची आहे. जसं आपण हाताची जी बोटं असतात त्यातली घाण काढतो तशाच प्रमाणे. त्यानंतर मग याला फायलर म्हणतात. तर फायलरने मी नखं जी आहे ती शेप करून घेतलेली आहे, म्हणजे नखांना पूर्ण घासून घेतलेलं आहे जेणेकरून ते स्मूथ होतील. तुमच्याकडे नसेल तर नेल कटर येतं, नेल कटरमध्ये सुद्धा बघा तुम्ही असं रेषा रेषांचा एक पार्ट असतो, तर त्यालाही घासलं तरीही चालेल. त्यानंतर असा प्रकारचा एक स्पंज येतो, तर याचं काम असतं की नखांना घासणं, म्हणजे नखावरती जे काही रफनेस असतो तो याच्यामुळे स्मूथ होतो असं घासल्यामुळे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, दोघी बाजूनी घासायचं, एक साईड थोडी रफ असते आणि एक साईड थोडी स्मूथ असते. तर अशा प्रकारे मी पूर्ण नखांवरती ते घासून घेणार आहे आणि खरंच नखं स्मूथ होतात, प्लस शाईनसुद्धा करायला लागतात. जेव्हा तुम्ही स्वतः हे करणार ना तेव्हाच तुम्हाला ते जाणवणार. आता हे इथे मी थोडासा व्हिडिओ फॉरवर्ड केलेला आहे. तर आणि हो, परत एकदा सांगते की जे टूल्स आहे ना ते तुम्हाला इझिली कुठेही मिळून जाईल, आणि नाहीच मिळालं तर मग नखं तर तुम्हाला क्लीन करण्यासाठी ते घ्यावंच लागणार आहे, किंवा मग टूथब्रशने थोडंफार घासून घ्यायचं, एवढंच मी सांगू शकते. आता त्यानंतर इथे आपण नखं तर आपले क्लीन झालेले आहेत, तर आपण आता पायांना मसाज करणार आहोत. तुमच्याकडे जी कुठलंही जे काही क्रीम असेल ना ते तुम्ही घ्या, नसेल तर मॉइश्चरायझर घ्या, किंवा तेही नसेल तर मग ॲलोवेरा जेल आपल्या सगळ्यांकडेच असतं, थोडंसं ॲलोवेरा जेल घ्या आणि त्यामध्ये थोडंसं ग्लिसरीन किंवा मग ऑलिव्ह ऑइल असं थोडंसं टाकून ना मिक्स करा आणि ते तुम्ही ॲज अ मसाजर म्हणून यूज करू शकता. इथे मी तुम्हाला एक दोन स्टेप दाखवणार आहे. तर सर्वात आधी एक पूर्ण पायांना असं लावून घ्यायचं आहे, थोडंसं घासून घ्यायचं आहे, वरतून खालपर्यंत आणायचं. त्यानंतर हे दोघं बोटं, म्हणजे याला बांगडी स्टेप म्हणायचो आम्ही, तर याच्याने अशा प्रकारे प्रेशर देत तुम्हाला गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं की ब्लड सर्क्युलेशन छान राहतं. आणि वरतून खालपर्यंत पूर्ण बघा तुम्ही पायाला म्हणजे वरतून खालपर्यंत प्रेशर देत आणायचं आणि पूर्ण आपण बोटांपर्यंत ते आणायचं आहे, दाबून घ्यायचं आहे आपला तळपाय पूर्ण असा. दोघं बोटांमधलं जे अंतर असतं तिथून असं काढायचं आहे. आपली बोटं जी आहेत त्यांनासुद्धा प्रेस करायचं आहे. असं 5 ते 7 मिनटं दोघंही पायांना छान मसाज करून घ्यायचं आहे. खरं तर हे जेव्हा आपण पार्लरमध्ये जाऊन करतो ना तेव्हा खूप छान रिलॅक्स वाटतं, पण आपल्याला पार्लरमध्ये जायचं नाही, घरच्या घरी करायचं आहे, तर स्वतःलाच थोडेसे एफर्ट्स घ्यावे लागतील नाही का. तर अशा प्रकारे दोघंही पायांना छान मी मसाज करून घेणार आहे. 2 ते 3 स्टेप मी तुम्हाला इझी सांगितलेले आहेत, दाखवलेले आहेत. थोडा व्हिडिओ मी इथे फॉरवर्ड केलेला आहे. एवढा मसाज झाल्यानंतर आपण पॅक तयार करणार आहोत. म्हणजे आणि हे जे मसाज म्हणजे मसाज केल्यानंतर जे क्रीम आहे ना ते तुम्ही रिमूव्ह नाही केलं म्हणजे पाय वगैरे नाही धुतले तरीही चालेल. इथे मी काय घेतलेलं आहे, माझ्याकडे ऑलरेडी जो एक फेस पॅक आहे तो मी इथे घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये <clears throat> मुलतानी माती किंवा लेमन पावडर वगैरे असं सगळं मिक्स आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बेसन पीठ घ्या. बेसन पिठामध्ये थोडंसं राईस फ्लोअर म्हणजे की तांदळाचं पीठ, दूध मिक्स करा, थोडंसं हनी मिक्स करा, हळद मिक्स करा आणि असं तुम्ही पॅक तयार करू शकता. आता इथे मी ऑलरेडी एक पॅक घेतलेला, त्याच्यामध्ये पूर्ण अर्ध निंबू टाकलेला आहे मी. पॅकमध्ये सुद्धा तुम्हाला निंबू टाकायचं आहे. पाणी टाकलं, छान मिक्स करून घेतलं आणि पूर्ण पायाला वरपर्यंत लावून घेतलेला आहे. हा पॅक लावल्यामुळे आपल्या स्किन जी आहे ती थोडी ब्राईट होणार, म्हणजे जो काळपटपणा राहिलेला असेल ना तो सुद्धा म्हणजे पाय आपला छान असा उजळून निघणार. तर हा पॅक मी पूर्ण पायाला लावून घेणार आहे. आणि शक्यतो आता तुम्ही उन्हाळ्यामध्ये ज्यांना टॅनिंगचा प्रॉब्लेम होत असेल ना त्यांनी तर वेळोवेळी pedicure नक्कीच करा अशा प्रकारे. आणि इतर कुठल्याही स्टेप नाही केल्या तरीही चालेल. माझ्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ मी शेअर केलेले आहे, याबद्दलसुद्धा तुम्ही जर बघितलेले नसेल तर ते व्हिडिओ नक्कीच बघा की आपण घरच्या घरी जो काळपटपणा असतो स्किनवरचा तो कसा रिमूव्ह करायचा. चला, बोलता बोलता आता मी पॅक वाळला आणि त्यानंतर स्वच्छ असे पाय धुवून घेतलेले आहे आणि तुम्ही रिझल्ट बघू शकता. आणि त्यानंतर स्किनला मी म्हणजे पायांना छान मॉइश्चरायझर लावून घेणार आहे. कुठलीही ट्रीटमेंट जेव्हा आपण करतो स्किनवरती तर सर्वात झाल्यानंतर मॉइश्चरायझर लावणं मस्ट आहे. पूर्ण प्रॉपर मॉइश्चरायझर लावून घेतलेला आहे आणि खूप छान वाटत होती माझी स्किन जी आहे ना ती छान सॉफ्ट वाटत होती मला, मस्त असं काय म्हणतात सॉफ्ट वाटत होतं, फ्रेश वाटत होतं, रिलॅक्स वाटत होतं. तर इथे झाल्यानंतर मग काय करायचं आहे, तर मी आता pedicure केल्यानंतर असंच सोडून द्यायचं नाही बरं का. सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची स्टेप ते म्हणजे की नेलपेंट लावलं. कारण जोपर्यंत तुम्ही नखांना किती सुंदर करा, जोपर्यंत नखांना तुम्ही नेलपेंट लावणार नाही तोपर्यंत तुमचे पाय हे सुंदर दिसणारच नाही. आणि इथे एक गोष्ट सांगते, नेलपेंट लावायच्या आधी ना कधी पण एक बेस कोट जो असतो, ट्रान्सपरंट नेलपेंट येते, ती नक्कीच लावा. माझ्याकडे संपलेली होती म्हणून मी तुम्हाला नाही दाखवते, पण ती अप्लाय करा, त्याच्यामुळे आपली नेलपेंट जी आहे ती खूप जास्त दिवस टिकते. तर अशा पद्धतीने तुम्हाला जी आवडत असेल ती नेलपेंट लावून घ्या. माझी तर रेड कलर हा ऑल टाईम फेवरेट आहे आणि स्पेशली जेव्हा pedicure करते त्यावेळेला मी हे रेड कलरचीच नेलपेंट लावते. तर इथे नेलपेंट लावून झालेली आहे आणि अशा प्रकारे माझं pedicure इथे डन झालेले आहे. आणि व्हिडिओत तुम्हाला कसं दिसतं मला माहीत नाही, पण खरंच खूप छान सुंदर असे माझे पाय दिसत आहेत. तर चला इथे आपलं जे pedicure आहे ते डन झालेलं आहे.
तर पाहिलं तुम्ही, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला pedicure करून दाखवलेला आहे. आणि आता जसं मी म्हटलं की समर सीझन सुरू झालेला आहे, तर समरमध्ये ना आपल्या पायांना खूप जास्त काळपटपणा येतो, म्हणजे टॅनिंग खूप जास्त होतं. तर ते रिमूव्ह करण्यासाठी वेळोवेळी जर तुम्ही अशा पद्धतीने pedicure केलं ना तर पाय नेहमीच आपले स्वच्छ आणि सुंदर दिसतील. तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आणि हो, जेव्हा केव्हा तुम्ही हे pedicure ट्राय करणार तर माझ्या या व्हिडिओखाली येऊन कमेंट करायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी जर हेल्पफुल राहिलेला असेल असं तुम्हाला वाटत असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना.